विधानसभेत अतिशय दारुण पराभवाला सामोरे जात असताना मनसेची पुढची भूमिका काय, मनसेचं भविष्य काय असेल असा सवाल उपस्थित केला जात आहे. मनसेच्या राजू पाटलांना देखील यंदा आपली आमदारकी टिकवून ठेवता न आल्याने मनसेचा महाराष्ट्रातून सुपडा साफ झालाय असं बोललं जात आहे. पण याच मनसेने यंदा काही मतदारसंघात गेम चेंजरची भूमिका बजावली आहे. ते मतदारसंघ कोणते याबद्दलच व्हिडिओच्या माध्यमातून बोलूयात. नमस्कार, मी प्रीती, tod मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आता मनसेचे एकशे अठ्ठावीस शिलेदार मैदानात होते, मात्र एकही आमदार निवडून आला नाही. पण अनेक ठिकाणी मनसेच्या शिलेदारांनी उल्लेखनीय कामगिरी केल्याचे पाहायला मिळाले. लोकसभेला मनसेने महायुतीला पाठिंबा दिला, मात्र विधानसभेला मनसेचा फटका हा महायुतीला जास्त बसला. आता कोणकोणत्या ठिकाणी मनसे गेम चेंजर ठरली याबद्दलच बोलूयात. सुरुवातीला मनसेने निवडणूक लढवण्याची घोषणा केल्यानंतर चर्चेत आलेले दोन मतदारसंघ म्हणजे वरळी आणि माहीम. त्या निकालावर जरा लक्ष देऊयात. वरळी विधानसभा मतदारसंघात मनसेमुळे महायुतीला धक्का बसलाय. वरळीत ठाकरे गटाचे आदित्य ठाकरे यांना त्रेसष्ट हजार तीनशे चोवीस मतं मिळाली, तर शिंदे गटाच्या मिलिंद देवरा यांना चोपन्न हजार पाचशे तेवीस मतं मिळाली. आठ हजार आठशे एक मतांचं मताधिक्य मिळवून आदित्य ठाकरे पुन्हा विजयी झाले. तर या ठिकाणी गेम चेंजर ठरलेल्या मनसेच्या संदीप देशपांडे यांनी एकोणीस हजार तीनशे सदुसष्ट मतं मिळवली आणि याचाच फटका महायुतीत असणाऱ्या शिंदे गटाला बसला. आता माहीममधून अमित ठाकरेंना उमेदवारी देण्यात आली होती. पहिल्यांदा निवडणूक लढवून देखील राजपुत्राचा झालेला पराभव चर्चेत आला. मात्र या ठिकाणी शिंदे गटातील सरवणकरांचा तोटा झाला. अमित ठाकरेंनी मिळवलेली तेहतीस हजार बासष्ट मतं ही उल्लेखनीय ठरली, कारण याचा फटका शिंदे गटाच्या सदा सरवणकर यांना बसला असून अठ्ठेचाळीस हजार आठशे सत्त्याण्णव मतांवर त्यांना समाधान मानावं लागलं. तर एक हजार तीनशे सोळा मतांच्या फरकाने ठाकरे गटाचे महेश सावंत हे निवडून आले. सावंत हे पन्नास हजार दोनशे तेरा मतांनी विजयी झाले. आता घाटकोपर पश्चिम विधानसभा मतदारसंघात मनसेमुळे महाविकास आघाडीला तोटा झालाय. भाजपचे राम कदम त्र्याहत्तर हजार एकशे एकाहत्तर मतांनी विजयी झाले, तर शिवसेना ठाकरे गटाच्या संजय भालेराव यांच्या पारड्यात साठ हजार दोनशे मतं पडली. तब्बल बारा हजार नऊशे एकाहत्तर मतांच्या फरकाने भाजपच्या राम कदमांनी आमदारकी पटकावली, तर मनसेच्या गणेश चुक्कल यांनी पंचवीस हजार आठशे बासष्ट मते स्वतःकडे वळवली. त्यानंतर भांडूप पश्चिमचा मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाच्या अशोक पाटील यांनी सत्याहत्तर हजार सातशे चोपन्न मतं मिळवून विजयी झाले, तर ठाकरे गटाच्या रमेश कोरगावकर यांना सत्तर हजार नऊशे नव्वद मतं मिळाली असून त्यांना हार पत्करावी लागली. तर मनसेच्या शिरीष सावंत यांना तेवीस हजार तीनशे पस्तीस मतं मिळाली.
जर समजा हीच मतं ठाकरे गटाच्या रमेश कोरगावकर यांना मिळाली असती तर त्यांचा विजय निश्चित झाला असता. अणुशक्तीनगर मतदारसंघात मनसेने शरद पवार गटाला दणका दिलाय. राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या सना मलिक या त्रेचाळीस हजार तीनशे एक्केचाळीस मतांनी विजयी झाल्या, तर शरद पवार गटाचे फहाद अहमद यांना पंचेचाळीस हजार नऊशे त्रेसष्ट मतं मिळाली. दरम्यान तीन हजार तीनशे अठ्याहत्तर मतांच्या फरकांनी हा विजय अजित पवार गटाच्या पारड्यात पडला. आणि या मतदारसंघात आपण म्हणू शकतो की मनसे ही गेम चेंजर ठरली, कारण मनसेच्या नवीन आचार्य यांनी तब्बल अठ्ठावीस हजार तीनशे बासष्ट मतं आपल्याकडे वळवली आणि त्यामुळेच शरद पवार गटाला या ठिकाणी मोठा फटका बसलाय. आता आपण बेलापूर विधानसभा मतदारसंघाबद्दल बोलूयात. इथं केवळ तीनशे सत्याहत्तर मतांच्या फरकाने भाजपच्या मंदा म्हात्रे विजयी झाल्या. भाजपच्या मंदा म्हात्रे यांना एक्क्याण्णव हजार आठशे बावन्न मतं मिळाली, तर शरद पवार गटाच्या संदीप नाईक यांना एक्क्याण्णव हजार चारशे पंच्याहत्तर मतं मिळाली. आणि इथेच मनसेचा शिलेदार गेम चेंजर ठरला. मनसेच्या गजानन काळे यांना सतरा हजार सातशे चार मतं मिळाली. आता वांद्रे पूर्व मतदारसंघाबद्दल बोलायचं झालं तर इथे चौरंगी लढत झाली. ठाकरे गट, अजित पवार गट, मनसे तर शिंदे गटाचे बंडखोर नेते कुणाल सरमळकर मैदानात होते. ठाकरे गटाच्या वरुण सरदेसाई यांचा सत्तावन्न हजार सातशे आठ मतांनी विजय झाला, तर अजित पवार गटाच्या जिशान सिद्दीकी यांना सेहेचाळीस हजार तीनशे त्रेचाळीस मतं मिळाली. तर मनसेच्या तृप्ती सावंत यांनी इथे खेळी केली, त्यांनी सोळा हजार चौऱ्याहत्तर मतं मिळवली. तर अपक्ष उभे असणाऱ्या कुणाल सरमळकर यांनी आठ हजार पाचशे वीस मतं मिळवली. या सर्व मतदारसंघाकडे बघता इथे मनसेच्या शिलेदारांमुळे महाविकास आघाडीच्या आणि महायुतीच्या नेत्यांची चांगलीच दमछाक झाल्याचे दिसून आले. एकीकडे यंदाच्या विधानसभेत मनसे गेम चेंजर ठरणार असं बोललं जात असताना दुसरीकडे मात्र राज ठाकरेंचं आवाहन जनतेने धुडकावून लावल्याचं चित्र आता दिसत आहे. दोन हजार नऊ ला तेरा ते दोन हजार चोवीस ला शून्य असा उतरता प्रवास मनसेचा होत असताना मनसेचं राजकीय भविष्य काय असा सवाल सध्या उपस्थित केला जात आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.